मिरजेत नागराज सोंगट्या मंडळ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात महाराष्ट्र कर्नाटक असे एकूण 40 संघ सहभागी. नागराज सोंगट्या मंडळ यांच्या वतीने आयोजित भव्य सोंगट्या स्पर्धा आयडियल स्कूलजवळ भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटक सचिन पिसे, महादेव नलवडे, अविनाश भगत, सुमित ठाणेदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जवळपास महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील 40 संघ सहभाग घेतला. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक कवटेसार साई सोंगट्या मंडळ, द्वितीय क्रमांक हजरत ख्वाजा कमिटी नांद्रे सोंगट्या मंडळ, तृतीय क्रमांक कवटे एकंद आकाश तारा मंडळ, चतुर्थ क्रमांक बिरदेव मंडळ नांद्रे यांनी विजेते ठरले. या विजेते संघांना अमित पिसे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित नागराज मंडळाचे व पश्चिम महाराष्ट्र सोंगट्या फाउंडेशन पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या मिरज शहरामध्ये नागराज सोंगट्या मंडळ यांच्या वतीने भव्य अशा सोंगट्या स्पर्धाचं आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेमध्ये कर्नाटक व महाराष्ट्रातील जवळजवळ 40 संघांनी सहभाग नोंदवला होता आणि मिरज एक ह्या खेळासाठी एक ऐतिहासिक खेळ शहर म्हणून गणलं जातं आहे, ज्यात इतिहासात पाऊलखुणासुद्धा जाणलं जातात. आणि त्याच पद्धतीने अजूनही इतिहासातला जो हा खेळ आहे, सोंगट्या हा खेळ, महाभारतातला हा खेळ पौराणिक खेळ आहे. रामायणसुद्धा या खेळाचे पाऊलखुणा घडतात, कळतात. आणि हा खेळ एक ऐतिहासिक बुद्धीला चालना द्यायला खेळ म्हणून हा खेळ प्रसिद्ध आहे. आणि हा खेळाच्या माध्यमातून अजूनही सुद्धा मिरज शहरामध्ये वर्षाला स्पर्धा भरवून एक वेगळं मार्गदर्शन नागराज सोंगट्या मंडळ याच्या वतीनं सालाबादपर्यंत भरवण्यात येतात. आणि आदरणीय अमित पिसेसारखे किंवा देणगीदार लोक जे आहेत की जे असं आमच्यासारख्या खेळाडूंनी स्पर्धेला बक्षीस देऊन आणि या खेळाला एक ऊर्जित अवस्था देण्यासाठी प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी पश्चिम महाराष्ट्र सोंगट्या फेडरेशनच्या वतीने धन्यवाद आयोजित करतो. आणि त्यानंतर भगत साहेब आहेत, आदरणीय अविनाशदादा भगत, त्यांचे सर्व सहकारी. आणि कालपासून स्पर्धा चालल्या होत्या. स्पर्धा एकंदरीत जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने पार पडल्यात. या स्पर्धेचा निकाल अशा पद्धतीने लागला. प्रथम क्रमांकाचा कवटेसार साई पगडीपट मंडळ कवटेसार यांनी पटकवलेला आहे. द्वितीय क्रमांक हजरत खाजा कबीर सोंगट्या मंडळ नांद्रे अ यांनी पटकवलेला आहे. तृतीय क्रमांक कवटेकनचा आकाशतारा मंडळाने पटकवलेला आहे आणि चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस बिरदेव मंडळ नांद्रे यांनी पटकवलेलं आहे. स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडल्या आहे. मी एवढंच आवाहन करतो की ह्या स्पर्धा एक ऐतिहासिक स्पर्धा आहेत. ह्या खेळाला चालना देण्यासाठी असंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा खेळ जतन झाला पाहिजे, बुद्धीला चालना द्यायला खेळ म्हणून या खेळाकडे बघितलं पाहिजे. आणि आज जर बघितलं की गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आम्ही नेहमी या खेळाचा पाठपुरावा करत असतो, अजून या खेळाला मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळालेली नसून आमचं एक गव्हर्नमेंटला विनंती आहे की हा एक ऐतिहासिक एक जुना खेळ आहे आणि हे खेळ आज जर बघितलं गेलं की ऑलिम्पिकमध्ये ह्या खेळापासून शोध लावलेलं बुद्धिबळ खेळाला मान्यता आहे, पण ह्या खेळाला मान्यता नाही मिळालेली. तर आम्ही सर्व सोंगट्या प्रेमीच्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढी विनंती करतो की ह्या खेळासाठी शासकीय मान्यता मिळावी आणि आमचा पाठपुरावा आपल्यासारखे दिग्गज कार्यकर्त्याजवळ त्यांच्याजवळ आम्ही मागणी घेऊन येऊ आणि आपण निश्चितपणे आम्हाला सहकार केले एवढीच अपेक्षा व्यक्त करूया. आणि हा स्पर्धेचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.